हाय सगळ्यांना,
हाय, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तर आम्ही आज चाललोय नगरला. तर नवीन वर्षाची नवीन सुरुवात. काय आणायला चाललो?
आपण चाललोय लॅपटॉप आणायला. तुला गिफ्ट द्यायचा आहे लॅपटॉप नवीन वर्षात, आणि त्या लॅपटॉपमध्ये शेअर मार्केट सुरू करायचं आहे त्या लॅपटॉपमध्ये. तर लॅपटॉपची खूप आवश्यकता आहे. मोबाईलवर जमत नाही ना, तुला डोळ्याला त्रास होतो ना.
चार्ट चांगला दिसतो लॅपटॉपवर.
हा, म्हणजे चार्ट चांगला दिसतोय आणि डोळ्यालाही त्रास नाही.
तर चला म्हणलं नवीन वर्षाची चांगली सुरुवात करू. मागचं वर्ष कसं गेलं मग तुमचं?
एकदम मजेत, एकदम आनंदात. तुझं
माझं पण खूप छान गेलं खरंच.
खरं सांग. हा, आणि हे आता पुढच्या वर्षासाठी काय काय ठरवलं?
हे वर्ष पण मागच्या वर्षीपेक्षा खूप छान जाणार
आता नवीन वर्षाचा काय संकल्प आहे की नाही तुझा काही?
आहे ना. पण सांगायचं नसतं.
मग नाही सांगितलं कुणाला कळलं, मग केला का नाही काय माहिती आम्हाला. मग संकल्प मनातच ठरवल्यावर असा
केलंय मी, लिहून ठेवलंय.
ठेवलंय हा, ते दररोज बघायचं उठलं की मी त्यानुसार चाललंय का.
हम्म. हम्म. तुमचं काय?
आनंदात राहायचं.
ते तर मी पण ठरवलं.
हा, मग
मागच्या वर्षीपेक्षा हे वर्ष चांगला आनंदात जाणार आहे.
माझा एकच संकल्प, आनंदी जीवन.
बाकी तर सगळं होतच राहणार आहे, पण आनंद महत्वाचा आहे.
हो,
त्यामुळं मी अगोदर ते ठरवलं.
आणि आनंदी असलं का बाकीचं सगळं होतच राहतं.
हम्म.
आणि जर आनंदी नसलो तर काहीच होत नाही. म्हणून आनंदी राहा. आनंदी राहिले की आपल्याला सगळ्या गोष्टी मिळतात. कळलं?
हो,
तुला जे जे इच्छा आता, अपेक्षा आता त्या सगळ्या मिळतात. तर कधी आनंदी राहिल्या
आनंदीच आहे मी.
हो, मग नक्की मिळेल तुला. ह्या दोन हजार पंचवीस मध्ये सगळ्या इच्छा पूर्ण होत्या.
हो,
रामकृष्ण हरी.
चला मग आम्ही आलोय आता नगरमध्ये. बघू लॅपटॉप बघू, अजून काय काय खरेदी करायची ते पण बघू. काय खरेदी करायची?
हा, खरेदी आता नगरला आलोय, पहिले लॅपटॉप राहतोय बाजूला का साडीच चालू होती.
<laughs> साडी तर घ्यायची ना संक्रांतीला. आता संक्रांत आली नाही का?
हो, ते महत्वाचं.
आईला मला साडी घ्यायची संक्रांतीला.
हम्म, बरे संक्रांतीची.
मग परत येणं होत नाही नगरला. तुम्ही म्हणले तसंच झालं. अगोदर साड्याच्या दुकानात आला.
हम्म, तसंच असतं हे बरोबर. बाकीचे सगळे काम राहतात आणि साडी पॅटर्न चालू होतो.
तर इथे ना आम्ही साडी खरेदी करायला आलो, पण मला काही साडी चॉईस झाली नाही माझ्यासाठी. मग आईला साडी घेऊन आली मी फक्त, आणि बाकीचे काही छोटी मोठी खरेदी केली मुलींसाठी. तर यांचं काम होतं दुसरीकडे, तोपर्यंत मी खरेदी करून घेतली आणि मग त्यानंतर आम्ही आलो घरी आणि लॅपटॉप पण खरेदी केला, पण त्याचा काही व्हिडिओ शूट केला नाही. खूप उशीर झाला होता आणि मुली पण घरी होत्या, त्यामुळे मग त्यांच्यासाठी हे पार्सल घेत होते इथून काहीतरी खायला आणि मुली
अरे तर उठत नाही.
काय काय खरेदी केली आम्ही बघा मागं सर काय
पण वाट बघत होत्या. तर घरी आल्यावर खूप खुश झाल्या त्या.
पण बघा, लॅपटॉप घेतलाय आम्ही.
तर हा घेतला आम्ही लॅपटॉप.
हे बघा, चालू चालू. अरे अरे, चालू झालंय का?
छान आहे का आयशो?
दाखव ना, चालू झालं मम्मी.
हम्म.
काय हो ऐश्वर्याला चालू,
तर आम्ही जाताना व्हिडिओ सुरू केला होता, पण तिथं गेल्यावर फिरून फिरून एवढा कंटाळा आला की व्हिडिओच काढला नाही आम्ही तिथं लॅपटॉप घेताना.
चालू झालं.
ऐश्वर्याला चालू करता येतो आणलं की लगेच शिकली तुझं.
कुठं जायचं पप्पा?
काय जाते जाऊन बसायचं आता.
सांगा ना.
हा
अजून काय काय खरेदी केली मी दाखवते तुम्हाला. ईश्वरीला छोटेसे कानातले आणले मी. ही घेतली आमच्या आईला साडी. तर हा आहे या साडीचा पदर, पूर्ण साडी अशी. आणि साड्या घ्यायला गेल्यावर तर कसा वेळ जातो तेच कळत नाही. त्या साड्या दाखवल्या त्यांनी मला आणि मी पण खूप साड्या बघितल्या. दुसऱ्या मजल्यावर, तिसऱ्या मजल्यावर माझे पाय दुखायला लागले तिथं साड्या बघून बघून. पण माझ्याकडे ज्या साड्या आहेत त्याच साड्या तिथं होत्या परत परत, त्यामुळे मग मी साडीच नाही घेतली. हा स्टॉल आणला फक्त मला आणि ही आणली आईला साडी.
फोटो टाकायचे.
कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही लॅपटॉपची पूजा करून घेतोय, नवीन वर्षाचं नवीन सुरुवात.
सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अखंड मंडलाकार रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रंजंती नूपुर.
तर इथे आत्ताच लॅपटॉपची पूजा करून घेतली आम्ही आणि ऐश्वर्याने आता लॅपटॉप सुरू केले.
तुम्हाला येतं का लॅपटॉप चालवता? आम्हाला नका शिकू तुम्ही.
हा, येतं त्यांना. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. Bye bye. Aishwarya bye कर.
बाय. हे बघा, इथं फोटो निघतात.